व्हिडिओ बघत असलेल्या प्रत्येकाला महाप्रपंचतर्फे तेजस तुंगारचा सप्रेम जय शिवराय, सप्रेम जय श्रीराम. मित्रांनो, व्हिडिओचं टायटल वाचून तुमच्या मनामध्ये नक्कीच प्रश्न निर्माण झालेले असतील की आजच्या व्हिडिओमधून अशी जरांगेंनी नेमकी काय भाषा वापरली, असं काय अजब गजब विधान केलंय आणि जरांगेंचे जे समर्थक आहेत त्यांनी देखील आता अशी अजब गजब मागणी नेमकी काय केलेली आहे. तर हे सगळं मुंबईचं यांचं जे आंदोलन झालं, जे उपोषण झालं त्याच्या धर्तीवर आहे. आता मुंबईमध्ये ज्यांचे आंदोलक गेले त्यांनी तिथे काय काय केलं हे सगळं सगळ्यांनी बघितलेलं आहे. यावरच manoj jarange यांनी भाष्य केलेलं आहे. काय भाष्य केलेलं आहे आणि त्यानंतर मुंबईतून परतत असताना मराठ्यांनी काय मागणी केलेली आहे, ही नवीन मागणी आहे बरं का. आता म्हणजे जरांगेंच्या आंदोलन आणि उपोषणाचा एक ट्रॅक रेकॉर्ड आहे. त्यांच्या प्रत्येक आंदोलनात आणि उपोषणामध्ये एक नवीन मागणी निश्चितच असते, तशीच आता यावेळी सुद्धा करण्यात आलेली आहे. मात्र ती अजिबातच पूर्ण होऊ शकत नाही हे आधीच आम्ही स्पष्ट करतो. का होऊ शकत नाही याची कारण आपण नंतर बघूया, मात्र ती मागणी मान्य होणार नाही. आता ती मागणी काय आहे आणि जरांगे आपल्या मराठा आंदोलकांबद्दल या मुंबईमध्ये जे आंदोलन झालं त्याबद्दल काय बोललेले आहे हे अगोदर जाणून घेऊया. बघूया जरांगे स्वतःच काय म्हणत आहेत. जरांगेंचं बोलणं ऐकण्या अगोदर तुम्हाला एक छोटीशी विनंती आहे मित्रांनो. छत्रपती sambhajinagar येथील जे कॅन्सर हॉस्पिटल आहे तिथले खेड्यापाड्यातून आलेले गोरगरीब रुग्ण आणि त्यांचे नातेवाईक यांच्यासाठी आपण सेवा देत आहोत. त्यांना जेवण, त्यांचा निवास, त्यांना अजून काही गरजेच्या ज्या दैनंदिन वस्तू लागतात त्यासुद्धा आपण पुरवत आहोत. या सत्कर्मामध्ये तुम्ही भरभरून आम्हाला प्रतिसाद द्यावा ही नम्र विनंती आहे. G Pay Phone Pay क्रमांक तुम्हाला देण्यात आलेले आहे, त्यावर तुमच्या मर्जीनुसार तुमच्या इच्छेनुसार तुम्हाला जे योगदान द्यावं वाटतं ते निश्चितच द्या आणि या सत्कर्मामध्ये वाटा उचला, त्या गोरगरिबांची मदत करा. दिल्यानंच वाढतं प्रेम, सन्मान, मान, प्रतिष्ठा. तेव्हा जास्तीत जास्त प्रमाणामध्ये स्वाभिमानी hindu प्रपंच वाढवण्यासाठी मदत करा, योगदान नक्की द्या. चला आता सर्वप्रथम आपण हे बघूया की जरांगे या मराठा आंदोलकांवर नेमकं काय बोललेले आहे.
फक्त जेवणाच्या गाड्या आत जाणार होत्या, होत्या की नाही? तुम्हाला सांगितलं होतं की नाही? जेवणाच्या गाड्या आम्ही सगळ्या आत सोडल्या. ही गाडी ही गाडी कोणती आहे? त्या बॉटलमध्ये त्याच्यात काय आहे? त्याच्यात काय आहे? दाखवा. त्याच्यात काय आहे दाखवा. मी रिक्वेस्ट करते, दाखवा. त्याच्यात नाही नाही त्याच्यात काय दाखवा. दादा, गाडी नाही सोड. तुमच्या समोर कॉल चालू आहे की नाही? गाड्या सोडायच्या नाहीत आत. मग तुम्ही का चिडून बोलताय? त्याच्यात काय दाखवा, त्याच्यात काय दाखवा दादा, त्याच्यात काय आहे दाखवा, दाखवा, दाखवा. दादा, मी हात जोडते. तुम्ही तुम्ही व्हिडिओ करतात ना? नाही, थांबा ना. सकाळी तुमच्या समोर सोडला की नाही सगळ्यांना? त्याच्यात काय दाखवा, त्याच्यात काय आहे दाखवा. हे काय बघेल? ऐ, काय दाखवा, दाखवा, काय दाखवा, त्याच्यात काय आहे? थांबा. नाही नाही, अजिबात नाही. गाडी नाही सोडणार आतमध्ये मी. गाडी नाही, तुम्ही ऐकताय ना फोन? आज गाडी सोडू शकत नाहीये. हे गाडी नाही, फक्त जेवणाच्या गाड्या. दादा, जेवणाच्या गाड्या सगळ्या सोडल्या की नाही? तरी तुम्ही खोटं म्हणताय, खोटं म्हणताय का नाही? सांगताय की नाही? जसं माझा पण बसलाय. त्याच्यात काय आहे? ह्याच्यात काय बघा, तुम्ही बघा, तुम्ही बघा आता. त्याच्यात ते काय आहे बघा, काय आहे बघा, बघा. दादा दादा दादा, नाही नाही, आता का आता काय या ना सगळे बॉटल इकडे ठेवा, तिकडे ठेवायचं. ह्याच्यात काय आहे दादा? गाडी इकडे आले, आता कुठे गेला? इकडे या सगळे. ते घेऊन चालले आतमध्ये.
आम्हाला माज मस्ती जर असती, कायदा सुव्यवस्था बिघडायची असती, सरकारचा राग असता किंवा फडणवीस साहेबांचा राग असता तर पोरं पोरं होते, नुसते बन्यालावरच होते. समजून घ्यायचं उगा, खेड्यापाड्यातले निब्बार पोरं आहेत ते. हा, त्यांनी मुंबई अशी जिवंत केली, विचाराने म्हणतो आम्ही, हा विचाराने जिवंत केली. त्यांना रेल्वेतून, विमानातून, खालून वरून जाताना दिसत होते हे काय काय आहे बुवा, हे कसं, एक त्यांच्यातलं लहानपण जागा केलं, त्यांच्यातली ऊर्जा जागी केली गरीब मराठ्यांच्या पोरांनी. हा, कशी कशी असते, झोका कसा खेळते, रेल्वे कशी असते, एकामेका शर्ट धरून कसे पळत असते, म्हणजे ही हे हे रिअल आहे. एक मुंबईला आनंद देऊन गेले. काही बातम्या आल्यात म्हणून बोललो मी हे शब्द. नंतर अशा काही बातम्या आल्या की लोक म्हणले ते लोक गेले तर कर्माना हो आता म्हणजे एक विरंगुळा जे म्हणतो आपण, आपल्या घरी पाहुणे येते तर लगन सराईत किंवा यात्रेच्या टायमाला किंवा देवदर्शनाला, त्यावेळेस ते घर मोकळं होतं. तसं मुंबई हे एक महाराष्ट्राचं घर होतं. तिथं गरिबाचे लेकरं गेले, मस्तपैकी सगळीकडं हिंडले फिरले, परंतु कोणालाही त्रास दिला नाही. हे लोक त्रास देणार नाही. यांनी आंदोलन हाताळलं, उलट कोणी नाही हाताळलं दुसऱ्यांनी, हे मराठ्यांनीच हाताळलं. आणि मराठ्यांनी पुन्हा एकदा सिद्ध केलं की शांतता राज्यात फक्त आम्हालाच पाहिजे, सरकारला नाही पाहिजे.
गणेशोत्सवाच्या पार्श्वभूमीवरच एकोणतीस ऑगस्टला manoj jarange आपल्या हजारो समर्थकांसह मुंबईमध्ये पोहोचले. आझाद मैदानावर त्यांचं उपोषण सुरू झालं. सुरुवातीला एक दोन दिवस यांच्या जेवणाचे हाल झाले, मात्र manoj jarange यांनी सांगितलेलं होतं, बेसन भाकरी पिठलं आठ दिवसाचं आपल्याला सामान पुरेल इतकं सामान सोबत घ्या आणि मग चला. अनेकांनी घेतलं, अनेकांनी घेतलेलं आहे. कदाचित अचानकपणे संख्या वाढली असल्या कारणाने शिधा वाटपामध्ये घोळ झाला असावा. मात्र या दरम्यान हे आंदोलक आझाद मैदान सोडून इतर मुंबईमध्ये फिरत बसले. उघड्या नागड्याने यांनी आंघोळी केल्या, मॉलमध्ये एकमेकांचे शर्ट धुवून रेल्वेच्या गाड्या वाजवत पुंग्या वाजवत हिंडत होते. हे जे सगळे व्हिडिओज आहेत. त्यानंतर सर्वसामान्य चाकरमानी मुंबईकर जे आपल्या गाड्यांमधून बाईकवरून ऑफिसकडे निघाले होते त्यांना रस्त्यात अडवलं आणि वापस पाठवून दिलं. एकंदर काय तर धुडगूस घालण्यात आलेला होता आणि हा धुडगूस नव्हता तर ही मौज मजा होती आणि त्या लेकरांनी मुंबई जिवंत केली असं ते म्हटले. आत्तापर्यंत बावन्न क्रांती मोर्चे निघालेले मराठ्यांचे, एकाही मोर्चामध्ये असला प्रकार बघायला मिळालेला नाही. मग नेमकं याच आंदोलनांमध्ये असं का होतंय? तर याचं कारण असं आहे की मराठा आंदोलकांमध्ये काही राजकीय विचाराने प्रेरित लोक घुसलेले होते आणि दाट शंका काय, आम्हाला तर खात्री आहे की ही सगळी कृष्णकृत्य त्यांच्याच मार्फत घडवली गेलेली आहे, ती देखील सरकारची डोकेदुखी वाढावी म्हणून. मात्र कोर्टाने दणका दिला. मुंबई उच्च कोर्टाने स्पष्टच सांगितलं, जरांगेंना जर उपोषण करायचं असेल तर पाच हजार लोक घेऊन तुम्ही आझाद मैदानामध्ये बसू शकता. मुंबईकरांचं जे दैनंदिन जीवन आहे त्यामध्ये अडथळा निर्माण होईल अशी शक्यता जर निर्माण आली तर सरकारला कारवाई करण्याचे आदेश देखील देण्यात आले. आणि या पार्श्वभूमीवर मग तडजोडी सुरू झाल्या, मग बोलाचाली सुरू झाल्या. हैदराबाद गॅझेट लागू करायचं हे तत्वतः devendra fadanvis यांनी मान्य केलं, मात्र सगळे सोयरे आणि सरसकट ही अंमलबजावणी त्यांनी अमान्य केलेली आहे. म्हणजेच काय, आत्तापर्यंत ज्या मागण्या devendra fadanvis किंवा महाराष्ट्र राज्य सरकार यांच्याकडे manoj jarange मागत होते त्याच जरांग्या पुढे रेटल्या गेलेल्या आहेत. नव्यानं यात काहीही भर पडलेली नाही.
यावर एक सविस्तर व्हिडिओ आज सकाळीच आम्ही चॅनलवर टाकलेला आहे, तो अवश्य बघून घ्या. मराठे जिंकले की हरले असं त्या व्हिडिओचं टायटल आहे. मात्र आता इथून पुढे याच मराठ्यांनी manoj jarange यांच्यासाठी एक अजब गजब मागणी केलेली आहे. या अगोदर कुठल्या तरी एका गावामध्ये manoj jarange यांच्या नावाची शाळा सुरू करण्यात आली आहे अशी बातमी कानावर आली होती. तेव्हाही आश्चर्य वाटलं होतं की एक चौथी नापास माणूस, ज्याला शिक्षणाचा ज्याचा दूरदूरपर्यंत संबंध नाही, त्याच्या नावावर शाळा, क्या बात आहे. असो, हरकत नाही, चर्चेचा तो विषय नाही आज, आज वेगळा विषय आहे. मित्रांनो, आपले शास्त्रज्ञ आहेत ना, अनेक ग्रह शोधत असतात अंतराळामध्ये, अवकाशामध्ये, आणि त्या ग्रहांना वेगवेगळी नावं दिली जातात. म्हणजे जसं प्लुटो आहे, बाकी सॅटर्न आहे, सन आहे, ह्या ग्रह ताऱ्यांना वेगवेगळी नावं दिली जातात. नेपच्यून आहे. म्हणजेच काय, नवीन एखादं संशोधन जर झालं तर त्याला एक छान नवीन नाव देण्यात येतं. आता जरांगेंच्या या सर्व आंदोलकांनी, या समर्थकांनी अशी मागणी केलेली आहे की मुंबई छत्रपती शिवाजी महाराज टर्मिनसच्या बाहेर जो चौक आहे त्या चौकाला manoj jarange यांचं नाव देण्यात यावं. का कारण आहे? मुंबईसाठी यांचं योगदान काय, हा पहिला प्रश्न. कशामुळे मुंबईच्या चौकाला कशाला नाव द्यायचं? आंतरवली सराटी या गावाचं नाव चेंज करा आणि manoj jarange पाटील सराटी असं करून टाका ना. त्यांचं जे जन्मगाव आहे, मूळ गाव आहे, जिथं ते आईवडिलांसोबत राहत होते मातेरी, त्या गावाचं नाव चेंज करून टाका, जरांगे पाटील मातेरी करून टाका त्या गावाला. कारण यांची मोस्टली आंदोलनं सगळी इकडंच झालेली आहेत ना. आंदोलनाची सुरुवात कुठून झालेली आहे? आंतरवली सराटीमधून. मग आंतरवली सराटीमधून आंदोलनाची सुरुवात झाली आहे तर मग मुंबईच्या चौकाला जरांगेंचं नाव देण्यामागचं लॉजिक काय आहे, काहीच कळायला मार्ग नाही. आणि ही नवीन मागणी सरकारला देऊन आंदोलक परत आलेले आहेत. आता तुम्हीच विचार करा मित्रांनो, ही मागणी मान्य होऊ शकते का? मीडियामध्ये सुद्धा या नव्या मागणीची अजिबातच चर्चा नाही. म्हणजे जाता जाता फक्त काहीतरी एक पुंगी सोडून द्यायची म्हणून ही राळ उठवण्यात आलेली आहे असंच प्रथम दर्शनी वाटतं. मात्र आवर्जून असं सांगावंसं वाटतं की हे होणं शक्य नाही.
इतर सगळ्या मान्य मा-, मागण्या मान्य होती, मात्र हे शक्य होणार नाही. त्याचं कारण असं आहे, मुंबईसाठी ज्या एकशे पाच हुतात्म्यांनी आपले प्राण अर्पण केले, साधी त्यांची नावं सुद्धा, त्या एकशे पाच जणांची नावं सुद्धा मुंबईच्या कुठल्या चौकाला देण्यात आलेली आहेत हे अजून कोणालाच माहीत नाही. एक फक्त तो हुतात्मा चौक आहे. बाकी बाकी एकशे पाच जणांची नावं तरी माहिती आहेत लोकांना? अजिबातच ना. ज्यांचं खरं योगदान आहे मुंबई महाराष्ट्रामध्ये खेचून आणण्याचं, अशा परिस्थितीमध्ये ज्यांचं खरंच मुंबईसाठी योगदान आहे त्यांचं नाव मुंबईतल्या चौकांना किंवा रस्त्यांना, इमारतींना देण्याऐवजी यांचं नाव कशासाठी देण्यात यावं हा मूलतः प्रश्न आहे मित्रांनो. या बाबतीमध्ये तुमचं काय मत आहे, तुमचं काय म्हणणं आहे, कमेंटमध्ये आम्हाला नक्की कळवा. आमचा कमेंट बॉक्स तुमच्या प्रतिक्रियांसाठी आतुरतेने वाट बघत असतो, तेव्हा पटापट कमेंट्स करायला सुरुवात करा. जाता जाता पुन्हा एकदा विनंती आहे मित्रांनो, छत्रपती sambhajinagar येथील गव्हर्नमेंट कॅन्सर हॉस्पिटलमध्ये जे खेड्यापाड्यातून आलेले गोरगरीब रुग्ण आहेत, त्यांचे नातेवाईक आहे, यांचे हाल होऊ नयेत, त्यांच्या उपचाराची सोय सुविधा व्हावी यासाठी आपण सेवा द्यायला सुरुवात केली आहे. जसे की त्यांना अन्न पुरवणे, औषधं पुरवणे, गरजेच्या वस्तू पुरवणे, ज्या दैनंदिन गरजेच्या आहेत. हे सगळे गोरगरीब आहेत, हालाकीच्या परिस्थितीतून आलेले असतात, त्यांच्याकडे पैसे नाही आहेत. सामाजिक जाणीव, सामाजिक भाव आणि या समाजाचा घटक म्हणून आपण काहीतरी करूया, याच सद्भावनेतून आम्ही हे कार्य सुरू केलेले आहे. या सत्कर्मामध्ये तुमचा देखील सहभाग असावा ही आमची तुम्हाला मनापासून नम्र विनंती आहे. तेव्हा दिला गेलेला G Pay व्हॉट्स Phone Pay क्रमांकावर तुमच्या इच्छेनुसार, तुमच्या मर्जीनुसार तुम्हाला जो सहकार्य निधी आणि सन्मान निधी पाठवता येऊ शकतो तो अवश्य पाठवा आणि त्याचा स्क्रीनशॉट काढून आम्हाला व्हॉट्सअपवर नक्की शेअर करा, म्हणजे आपल्याला त्याचा ट्रॅकर पाठवता येईल. जे लोक नव्याने हा व्हिडिओ बघत आहेत, ज्यांनी अजून Maha Prapanch हे यूट्यूब चॅनल सबस्क्राईब केलं नाहीये, त्यांनी अवश्य करून घ्या. सबस्क्राईब बटनच्या बाजूला जॉईन नावाचं जे बटन आहे त्याची केवळ एकोणनव्वद रुपयांपासून सुरू होणारी चॅनलची मेंबरशिप सुद्धा आवर्जून घ्या, म्हणजे या सगळ्या कामांना तुमचा हातभार लागत राहील. जाता जाता पुन्हा विनंती, तुमच्या मर्जीनुसार, इच्छेनुसार या सत्कर्मामध्ये नक्की योगदान द्या. स्वाभिमानी hindu प्रपंच परिवार वाढवण्यासाठी मदत करा. बाकी भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोवर आपली काळजी घ्या. जय हिंद, जय महाराष्ट्र, वंदे मातरम, जय शिवराय, जय शंभूराजे, जय भवानी, जय जगदंब, भारत माता की जय. जय.
रघुपति राघव राजा राम, पतित पावन सीताराम.
रघुपति राघव राजा राम पतित पावन सीताराम. रघुपति राघव राजा राम पतित पावन सीताराम. सुंदर विग्रह मेघ श्याम गंगा तुलसी शालिग्राम.